नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका वाटीच्या प्रमाणामध्ये साहित्य घेऊन मस्तपैकी असा ढोकळा बनवून दाखवणार आहे. झटपट असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे, पटकन तुम्ही बनवू शकता. आदल्या दिवशी तुम्हाला भिजत घालायची अजिबात गरज नाही, अगदी झटपट होतो. 1 तास जरी भिजवलं तरी देखील होतो, तुम्ही अर्धा तास भिजवलं तरी देखील हा ढोकळा छान होतो. तर नक्की असा ढोकळा तुमच्या मुलांना टिफिनसाठी द्या किंवा नाश्त्याला द्या. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे बघा, मी 1 तासापूर्वी हे 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते 2 ते 3 पाण्याने आणि भिजत घातलेले आहे. त्यातलं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ते वाटायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला अजून 2 साहित्य टाकायचे आहेत. तर एक छोटी वाटी रवा मी घेतला आहे, बारीक रवा, तर तो आपल्याला यात घालायचा आहे. आणि त्यानंतर हे दही घेतलं आहे 1 वाटी, ती देखील म्हणजे छोटी वाटी आहे तर ती फुल वाटी घेतलेली आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. अगदीच म्हणजे खूप बारीक देखील करू नका. तर इथे बघा मी हे वाटून घेतलं आहे. आता हे घट्ट आहे, मी दही आणि थोडं पाणीच घातलं होतं, अजून यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी घेऊन मी ते यामध्ये टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये काहीही न टाकता तुम्ही हे भिजत म्हणजे 10 मिनटं ठेवू शकतात, पण मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर मस्तपैकी आपण ढोकळा बनवणार आहोत. तर आता 10 मिनिटानंतर मग मी इथे तुम्हाला दाखवते ढोकळा कशा पद्धतीने हा बनवायचा आहे. अगदी झटपट होतो. तर इथे बघा 10 मिनिट मी हे झाकून ठेवलेलं होतं. त्यानंतर एका ताटाला बघा मी छान असं तेल आणि ग्रीस करून घेतलेलं आहे सर्व बाजूने. त्यानंतर हे बघा हे बॅटर अशा पद्धतीने आहे. जर तुम्हाला थोडं घट्ट वाटलं तर अजून तुम्ही थोडं पाणी टाकू शकता, पण अगदीच पातळ बनवलं तर ढोकळा देखील तुमचा छान होत नाही. आता यामध्ये मी एक छोटी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मिक्स करून झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला बघा एक इनोची पुडी घ्यायची आहे आणि ती आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायची आहे. संपूर्ण पुडी टाकायची आहे आणि त्यानंतर यावर एक चम्मच पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर मग हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा छान स्पंजी होतो.
आणि छान फुलतो. आता हे सर्व मिश्रण आहे छान मिक्स करून झालं आहे. आता तेलाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला ते वाफवायला ठेवायचं आहे. तर हे बघा, आता हे बॅटर मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि संपूर्ण बॅटर यामध्ये ओतून झाल्यानंतर मग तुम्हाला बघा अशा पद्धतीने हे टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले बबल्स आहेत, बुडबुडे आहेत तर ते निघून जातील. त्यानंतर मग आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. हे छान असं मी सेट करून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये लिंबू टाकायचा आहे, म्हणजे कढई जास्त काळी होत नाही. तुम्हाला ऑलरेडी दिसत असेल काळी, पण ते माझ्याने तेल तळलं गेलं होतं त्यामुळे ती काळी झाली आहे. आता ताटात टाकलेलं बॅटर आहे तर तो ताट आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. छान असं त्यावर एखादं वजन ठेवायचं आहे, म्हणजे वाफ बाहेर निघणार नाही. तर आता मी हाय फ्लेमवर हे वाफवून घेणार आहे आणि 15 मिनिटानंतर आपण बघूयात. जर तुम्हाला वाटलं तर अजून 1 ते 2 मिनिट तुम्ही वाफवून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. आता बघा मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. आता मस्तपैकी आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने बोट लावायचं किंवा मग तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने किंवा अशा पद्धतीने चम्मचच्या साहाय्याने टोचून बघायचं, म्हणजे तुमचा चम्मच किंवा टूथपिक क्लिअर निघाली म्हणजे समजायचं ढोकळा तयार आहे. आता आपल्याला हे गॅसवरून उतरवून थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या वड्या पाडून आपल्याला त्यावर तडका द्यायचा आहे. तर आता मी याच्या वड्या पाडून घेणार आहे. अगदीच गरम गरम याच्या पाडायच्या नाहीत. इथे मी अशा पद्धतीने वड्या पाडलेल्या आहेत. आता तडका आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी बघा मी काय केलेलं आहे, एका तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल तापवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. तेल तापलं की नाही त्यासाठी 2 दाणे टाकून बघायचं आहे. आता यामध्ये बघा मी मोहरी टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकायच्या आधी तुम्हाला जिरं जर आवडत असेल तर टाकू शकतात. त्यानंतर हिरव्या मिरच्या इथे टाकून घेतल्या आहेत, 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले आहेत. हे सर्व मिक्स झालं की त्यामध्ये 1 चमचा तीळ मी इथे टाकून घेतलेली आहे. आता हे छान तडका तयार झाला की ते आपल्याला टाकायचं आहे. त्याआधी थोडी कोथिंबीर देखील यात मी टाकली आहे. आपला तडका तयार झालेला आहे. आता ह्या ढोकळ्यांवर आपल्याला ते ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा एका बाजूला पडलं तर चम्मचच्या साहाय्याने छान पसरवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण छान असं पसरवून घेणार आहे. मस्तपैकी पटकन असा हा ढोकळा तयार होतो. तुम्ही आदल्या दिवशी तांदूळ भिजत नाही घातले तरी देखील चालेल, तरी देखील छान होतो, कारण आपण यामध्ये इनो टाकलेला आहे. आणि बघू शकता छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. गरमागरम मस्तपैकी तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतात किंवा नुसता देखील खाऊ शकतात. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.